गेल्या काही दिवसांपूर्वीच एका व्यक्तीचा पिझ्झामध्ये झुरळ सापडल्याचा प्रकार ताजा असतानाच आता भोसरीतील पिझ्झामध्ये चाकूचा तुकडा सापडल्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. त्यामुळे तुम्ही जर Pizza खात असाल तर आत्तापासूनच सावध होण्याची गरज आहे, कारण पिझ्झामध्ये अक्षरशः चाकूचा तुटलेला तुकडा आढळून आल्यानं तो सध्या चर्चेचा विषय ठरतोय. पिंपरी चिंचवड शहरातील भोसरी परिसरातील इंद्रायणी नगरमध्ये एका कंपनीच्या पिझ्झामध्ये अक्षरशः चाकूचा तुटलेला तुकडा सापडलाय. काल रात्री हा सर्व प्रकार घडलाय. इंद्रायणी नगरमध्ये राहणाऱ्या अरुण कापसे या व्यक्तीनं आपल्या कुटुंबियांसाठी काल रात्री जय गणेश साम्राज्य चौकातील एका दुकानातून 596 रुपये किमतीचा एक Pizza ऑनलाईन ऑर्डर केला होता. Pizza आल्यानंतर आपल्या कुटुंबियांसोबत पिझ्झाचा आस्वाद घेत असताना अरुण कापसे यांच्या दातात अक्षरशः Pizza कट करणारा चाकूचा तुटलेला तुकडा घुसला होता. अरुण कापसे यांनी आपल्यासोबत घडलेला प्रकार अतिशय धक्कादायक असल्याचं सांगितलं. त्यांनी लगेच Pizza कंपनीच्या मॅनेजरला फोन करून घडलेला सर्व प्रकार सांगितला. दरम्यान सुरुवातीला त्यांना Pizza कंपनीच्या मॅनेजरकडून उडवाउडवीची उत्तरं देण्यात आली. मात्र मॅनेजरनं घरी येऊन पिझ्झातील तुटलेला चाकूचा तुकडा बघितल्यानंतर त्याला देखील आश्चर्याचा धक्का बसला. या सर्व प्रकारानंतर Pizza कंपनीकडून अरुण कापसे यांना त्यांच्या पिझ्झाच्या ऑर्डरचे पैसे लगेच परत करण्यात आलेत. मात्र नागरिकांच्या आरोग्याशी खेळ खेळणाऱ्या Pizza कंपनी विरोधात अरुण कापसे आज Pune जिल्हा अन्न आणि औषध विभाग प्रशासनाकडे तक्रार करणार आहेत.